नमस्कार, काय चाललंय? काय नाही, आज म्हणलं विलॉग नाही पण व्हिडिओ बनवावं. एकदम खास आणि खास वाटणार आहे तुम्हाला. संपूर्ण बघा, तुम्हाला एकदम आवडणार आहे आणि एकदम भारी वाटणार आहे. आणि रेशमाचं इथं काय काय चाललंय ना हे तुम्हाला दावतो. भलतेच हसते बाबा, काय बायकोचं तर अवघडच आहे. आणि वातावरण बी एकदम असं बघा ना कसं झालंय, एकदम असं भारी झालंय. काय बायको हसतीन, काय नखरे करतीन.
अहो, म्हणजे कसं होऊन आहे का, कसं राहा पण माणसाला पटतच नाही. दात झाले.
नाही नाही, बरेच जण म्हणतात हं,
काय म्हणलं?
रेशमा नीट बोलत नाही व्यवस्थित बा.
कोणाला? कोणाला?
मला.
अहो मग तुम्हाला लय गोड बोलले, मग कसं हो?
कसं हो? तशीच आहे म्हण. आणि कसं झालंय, तुम्ही म्हणताल भांडत नाही मी तेच बरं का भांडलोय कधी? होय का भांडलोय कधी?
नाही. नाही बाबा.
नाही भांडत. भांडायचा काही संबंधच येत नाही ना, काय भांडायची गरज आहे?
हम्म. काय सांगायचंय, काय त्रासच नाही ना, मग भांडण्यात काय मज्जा येतात.
हा हा, काय त्रासच नाही तिला तर भांडण्यात काय मजा आहे?
तुम्हाला काय त्रास नाही, मी असं म्हणत होते.
आणि मग मला काय, तुला काय त्रास आहे? होय, मला समजा त्रास नाही, पण तुला काय त्रास आहे सांग.
मी कुठं म्हणते मला त्रास आहे.
तुला मी काय त्रास दिला मला सांग फक्त. तिला विचार आता, मी काय त्रास दिला का तिला? होय, मी काय त्रास दिला तुला?
नाही ना.
गाव आहे ही आमची गाय, ही एक आहे, ही एक गाय आहे, ही एक कालवड आहे. हे दोन कालवडी तर आता ह्यातले हे दोन विकायचे तिथे. बघा कोणाला घ्यायची असली तर ही दोन, हे बी विकू शकतो, पण दूध बी येतंय ना घे.
हम्म.
आणि एकच ठेवायची आपल्या दुधापुरती. दोन विकायचे तिथे, नाही तर हे बी पाहिजे असलं तर पांढरं काळे घेऊन जावं.
हो, ते आमचं
आणतुले आहे का? आईला ते आणतुले, आणतुले बरं असं नाही,
ते म्हणते ना, आम्ही आमचं नेऊन काय करू?
आणतुले होय, म्हणजे आणतुले कुठलं तू?
अं? ते दारू तुम्ही उघड ठेवले का कोण्या स्वयंपाकाच्या खोलीचं?
नाही काय काय नाही, नाही
काय नाही, भरायचंय, चहा करायचाय,
कुठलं भरती काय?
ते शान भरायचंय व गोळा केलं.
अगं कुठं गुरांना खाया टाकलं आणि काय भरती? तुला किती वेळा सांगितलेलं का शियानन हिन भरत जाऊ नको, त्याच हाताने स्वयंपाक करायचा आणि
हो ग बसा, नका डोकं खाऊ. त्याच हाताने स्वयंपाक करायचा.
अरे रेशमाला का अवघडीच विषय बरं का मित्रांनो, खरं सांगतो तुम्हाला.
हाताचा काय संबंध आहे का? हात कुठं भरलेत का? ही जेवा कशाला आहे?
अरे पण त्याला शेण लागतंयच ना.
हा, लागत असेल
हा,
काय तरी बघ आपलं बोलायचं.
त्याच हाताने शेण भरायचं आणि त्याच हाताने खायचं,
हा, त्याच हाताने स्वयंपाक करायला तुम्हाला त्याच हाताने घालते.
मग काय तसलंच नाही तर काय.
तसलंच आहे. मग तुम्ही का भाकरी करीत नाही हो? तुम्हीच भाकरी करीत जा, आम्हीच करताय.
अरे पण शेण काढू नको ना.
हम्म.
म्हणजे तुम्ही आयतं बसा मोकळ्यात आणि मी बसती. वा भरू.
आयचं म्हणजे माझं मी काम करतो, तुझ्यागत नाही.
हा, आता काय सांगायचंय?
हा.
कामाला जमत नाही उगं तुमच्या.
आणि ते कोंबडं खरंच एक बरं का, लवकर इकून टाका.
ती कोंबडा तुम्हाला भेटतोय माहिती आहे घेण्या देण्याचा. ती काय टपलं बरा होता.
भलताच भेटतोय बाबा.
तुम्ही दिसला की ती पळतो, मोकळ्यातच वर असतो तो. अशी एक कोंबडी ओरडत नाही.
दहशतच तेवढी मित्रांनो आपली, खरं तुम्हाला सांग
ती कोंबडा इतका भेटतो की ते मोकळ्यातच ओरडत राहतो नुसता.
तेवढी दहशत लागते माहितीये का माणसाने.
हो.
उद्या म्हणून आहे तुम्हाला कोंबडी तरी देते का?
हा. माझं उद्या काय म्हणते.
कोंबडी एक कोंबडी इथं बघायला नाही. हा, सगळ्या पळून गेल्या सगळ्या. आणि अशा कोंबड्या भेटते ते ना, तुम्हाला खरं सांगतो, भलत्याच कोंबड्या भेटते ते का नाहीत?
हो.
हो हो करू नको, हो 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 लावले नुसतं. तर रेशमाच काय काय करते बघायचे अर्धा तास मी बंदच नाही करणार.
नका करू.
हा.
नका करू तुम्ही, मी कुठं काय म्हणते.
ठीक आहे. बर, असं आज आहे घरी, बघता बघता बाबा 4 मिनिटं तर गेली.
घरात कुत्रं
हा मोकार
काय करते वय?
कोण आहे?
दार लाव.
कोणाला लावत?
असलं नाही.
कोण आले? कोण आले?
दिदा ताई आल्यात वांगी न्यायला.
कुठं आली तिने?
तिकडे वांगी तोडतात.
असं होय. अरे होतंय का नाही तुझं का?
जमा की झालं की उद्या केलं व्हायचं काय बस.
अरे कवर केरच भरती.
मग इकडचं काय तसंच ठेवू होय?
लाईव्ह घेऊ काय मग, बोरिंग होणार नाही.
कशाला?
काय काम चाललंय पण रेंज येते का इतकं?
काय न ग, नाही येत इथं रेंज.
हा.
तिथं नाही रेंज येत.
नाही का येत? वायफाय बाहेर काढावं लागतंय पटांगण.
हो, होत ते ठेवलंय तिकडं, नाही तर सगळीकडे रेंज येत पाहिजे, ठेवलंय खाली काढून. वर होत ते.
कुठं कुठं रे? कुठं कुठं यायची?
तिकडे येत होती की.
येत होती का?
मग काय.
असं ते चाललंय बायकोचं भरायचं शेण.
एवढं भरलं की झालं आता दुसरी काम आहे ते अजून.
आहे ते का?
मग काय एवढंच या काय होय?
लईच मोठा हिडे बाबा. काय काय झालंय मॅटर? काय नाही मोकारता का आम्ही भांडणं तर काय खेळत नाही. भांडणाचं काय दावता होय रेश्मा?
हो.
हा.
भांडणं खेळत नाही मग काय बसायचं का भांडणं खेळत आणि त्यांना दाखवीत मोकळ्यात घेणं आणि देण्याचं.
तसं नाही, मला म्हणतात तू भांडत नाही, तुम्ही काय नाही भांडत जा की म्हणतात.
हा. आम्हाला भांडायचा टायमिंगच नसतो.
सगळ्यांची भांडणं चाल, सगळे भांडणं करतात, तुम्हीच भांडा नाही.
मी हो.
हा.
उद्या त्यांनी म्हणलं विहीर थोडी मार, मग ते ती मारतात म्हणून आपण पण मारायला विहीर थोडी.
तसं नाही लका, बाकीचे किती लोक भांडणं खेळतात नवरा बायको.
मग भांडा ना.
आपण उगा येड्यागत वागतोय लका. हा.
वागतोय की.
होय भांडू होय. अयो रेशमाला हाणलं तर अयो असं कालवा करेल बाबा बाबा देवा राजा लागला.
तुम्ही राहताल का मग? तुम्ही राहताल?
बायको अशी कालवा करील ना अयो तिथं ती बोलणं ऐकलं. अरे रे रे. अयो कमालच आहे बाबा. फोन आलाय कोणाच तरी, एक मिनिट हा, उचलू का? एकच मिनिट, काय म्हणते. हॅलो, हा नमस्ते. हा बोला की, काय म्हणता? काय नाही, आमचं चाललंय आता काय घरी निवांत आज चाललं. उद्या हाय की का हो?
झोपलो होतो म्हणा की.
येणार आहे काय?
घरून येत काय?
असं आहे काय? हा हा हा, मग तिकडे जाणार आहे का आधी? कुठं येणार आहे तुम्ही? हा मग आधी आमचं घर येत आणि मग इथनं जावा काय त्याला, मग इथनं जावा. पुढं आहे थोडं ह्याला शिंदेवाडी, इंदापूर तालुका. मग येताना या आधी इकडून या, मला बी परत जाणार आहे मी बाहेर जरा. मला फोन करा मग. चालतंय करा. ओके. हा हा, असं ते कोणतरी आहे तो उद्याच्या येतो म्हणले ते इथं.
कोण आहे?
येताना बारामतीला चाललेत. हाय नाव सांगतो तुला असं. झालं का तुझं?
हम्म.
बायकोचं शेण काढून 10 मिनिटात गुरांना खाया टाकून ओके रेडी, खटाखट टाकाटक मध्ये. हम्म? तिला एक मुस्काडीत लाव का? होय लाव का एक मुस्काडीत?
तुम्ही माणसं म्हणतात तुम्ही रिव्ह्यू व्हायला नसा नाही करता. तुम्हाला सांगू मग ह्याच्यामुळे नसा नाही करते त्यांनी.
कशा कशामुळे म्हणून? होय गोजूबाईचं ही म्हणाले
हो आले ना तुम्हाला भेटायला. तुम्ही नेमकं काय करताय बघाय नको का?
खरंच आलाय, डग पण आलाय.
हम्म.
आता हात धुवायचा, स्वच्छ धु जरा, स्वयंपाक हे करावा लागतो. तसलं शेणाचं घेते.
हो ना घेते की हो.
हा
नाही बरोबर, तुमचं नाही काय चुकत.
मग कोणाच चुकते?
आम्ही चेड आहे राव.
काय रेश्मा, दाढी जरा वाढली काय? होय
मला काय माहिती.
मला कळत नाही स्वतःला.
तसं नाही, वाढली काय तुला विचारतो, तू सांग ना कधी तरी काय. हं? कायला का माणसाला पकावतोय हा? पण असं ते काय चाललंय इथं ह्या परिसरात हे करतोय. दावलं होय.
अण्णा.
अण्णा काय म्हणते?
आणायचा, पळ.
अण्णा बरेच माझा अजून एक व्हिडिओ काढतो आता दुसरा. 10 मिनिटं गेली जवळजवळ एवढ्यालाच. काय करतो, स्पेशल व्हिडिओ एक. अगं काय झालं? खा खा, एक कोंबडी खा, खा बा, खाऊन दे ग तिला, खाऊन दे एखादी. सकाळी आणणार होतो पोल्ट्रीत नाही कोंबडी त्यांना तिथं, पण म्हणलं जाऊन दे, तू खवायची म्हणून नाही आणली. असं नेट कार सौरभ, सौरभ आलाय आणि सौरभला आजतोय कुठे गेला? हो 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 हो. बरं थांबा, नेक्स्ट व्हिडिओ टाकतो. तुम्ही कसं टीव्ही लावून बघताय का मोबाईलवर? मोबाईलवर कमेंट टाकता येईल, टीव्ही नाही. परत टीव्ही बघते तिथं ना शहरातले. क्वालिटी कशी काय दिसते? क्वालिटी क्वालिटी खास दिसते ना? बघा वातावरण. आता एक व्हिडिओ असा काढतो की पडेल कॅमेऱ्याने, नॉनस्टॉप व्हिडिओ समोरच्या कॅमेऱ्याने काढतो. हाय मला वेळ आहे आज, असा गावला वेळ की असा वेळ शक्यतो करून गावत नाही, पण आज होतो निवांत जरा थोडंसं. दीदी आली आहे, त्यांचा सगळ्यांचा व्हिडिओ काढतो.